बावीस सिलेंडरच्या स्फोटाने कात्रज हादरले. व्यावसायिक व घरगुती सिलेंडरमधून छोट्या सिलेंडरमध्ये अनधिकृतरित्या गॅस भरताना म्हणजेच रिफिलिंग करताना सिलेंडरचा स्फोट झाल्याची घटना मंगळवारी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास कात्रज येथील गंधर्व लॉन जवळच्या परिसरात घडली. यामध्ये तब्बल बावीस सिलेंडरचा एका पाठोपाठ एक स्फोट होऊन संपूर्ण कात्रज परिसर हादरला. यामध्ये एका घराची पाण्याची टाकी, अनेक घरांच्या काचा फुटण्याचे प्रकार देखील घडले. आगीचे प्रचंड लोळ, स्फोटांच्या आवाजाने लहान मुले, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. या घटनेमध्ये एक व्यक्ती जखमी झाला असून तिच्यावरती उपचार करण्यात येत आहेत. अग्निशमन दलाच्या जवानांनी वेळीच आगीवरती नियंत्रण मिळवल्याने पुढील दुर्घटना टळली. कात्रज येथील गंधर्व लॉन जवळील टेकडीच्या उतारावरती सुधामाता मंदिर आहे. येथून काही अंतरावरच गॅस कंपनीचे गोडाऊन आहे. या ठिकाणी मंगळवारी सायंकाळी पाच वाजता व्यावसायिक व घरगुती गॅस सिलेंडरमधून गॅस काढून तो छोट्या टाक्यांमध्ये भरून टाक्या विक्रीसाठी बाहेर पाठविण्यात येत होत्या. त्यावेळी अचानक एका सिलेंडरचा स्फोट झाला. त्यानंतर काही मिनिटांतच एका पाठोपाठ एक बावीस सिलेंडरचे स्फोट झाले. दरम्यान या घटनेची माहिती अग्निशमन दलाच्या मुख्य नियंत्रण कक्षाला मिळाली. त्यानंतर काही मिनिटांतच दलाच्या कोंढवा, स्वारगेट, वारजे येथील केंद्राचे आठ बंब व पाण्याचे टँकर घटनास्थळी दाखल झाले. मात्र गोडाऊनचा परिसर हा तीव्र डोंगर उताराचा असल्याने येथे अग्निशमन दलाची वाहने, पाण्याचे टँकर जाऊ शकत नव्हते. त्यामुळे अग्निशमन दलाच्या जवानांनी तात्काळ पाण्याचे पाईप अंथरून स्फोटाच्या ठिकाणी पाण्याचा मारा केला. आगीवरती नियंत्रण मिळवल्यानंतर जवानांनी घटनेच्या ठिकाणाहून न फुटलेले सिलेंडर बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. मात्र आग कशामुळे लागली याबाबतची माहिती उशिरापर्यंत मिळू शकली नाही. या घटनेची माहिती मिळताच परिमंडल दोनचे पोलीस उपायुक्त सागर पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त सुषमा चव्हाण, भारती विद्यापीठ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगन्नाथ कळसकर यांच्यासह पोलीस अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले होते. कात्रज परिसरामध्ये घडलेल्या या गॅस स्फोटामुळे मोठ्या सिलेंडरमधून छोट्या सिलेंडरमध्ये गॅस रिफिलिंग करण्याचा अनधिकृत प्रकार या ठिकाणी सुरू असल्याचे उघड झाले. गोडाऊन असलेल्या ठिकाणी नागरी वस्ती मोठ्या प्रमाणावरती आहे. या घटनेमुळे नागरिकांच्या जीवाला धोका आहे हे माहीत असूनही तेथे अनधिकृतपणे गॅस रिफिलिंगचा प्रकार सुरू असल्याचे स्थानिक नागरिकांनी सांगितले.